अण्णा, काय सांगाल, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटी स्थापन करण्यासंदर्भातील आदेश दिलेले, काय सांगाल?
मला सांगा, जयकुमार रावल यांच्या रावल बँकेच्या विरुद्ध एसआयटी स्थापन झाली. त्यांनी जयकुमार रावल यांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला. देवेंद्र फडणवीसांनी आरोपीच्या अर्जावर लिहून दिलं की तपास सीबीआयकडे सोपवा. आरोपीच्या अर्जावर. ऐका, काय झालं त्या एसआयटीचं? अब्दुल करीम तेलगीच्या विरुद्ध एसआयटी केली का सीबीआयकडे केली गेली? एसआयटी म्हणजे यांना सोयीस्कर ऍडजस्ट होणारी कमिटी. आलं लक्षात? या एसआयटी, एसआयटी, अँटी करप्शन, सीआयडी आणि धुळे पोलीस यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. जर खऱ्या अर्थाने चौकशी करायची असेल तर तुकाराम मुंढे साहेब किंवा प्रवीण गेडाम साहेब किंवा धुळ्याचे राहुल रेखावार, माजी जिल्हाधिकारी, यांच्या समावेश असलेली एक कमिटी स्थापन करा. एक महिन्यात रिपोर्ट मागा.